श्री क्षेत्र कुणकेश्वर इथं भाविकांची तसंच पर्यटकांची मोठी गर्दी होत असून येणाऱ्या काळभैरव जयंतीनिमित्तानं भाविक कुणकेश्वर येथील कुणकेश्वर या शिवमंदिरामध्ये गर्दी करताना पाहायला मिळत आहे.
अ, नमस्कार, मी निलेश कंचनपुरे अमरावती शहरातून इथं आलेलो आहे. आजपर्यंत दक्षिण महाराष्ट्रातली दक्षिण अ, काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कुणकेश्वर महाराज मंदिराचं आजपर्यंत खूप मोठं नाव ऐकलं होतं, परंतु आज हा प्रथम वर- अ, पहिल्यांदा आम्हाला हा योग आला की जवळून आम्हाला निसर्गरम्य वातावरणातले असलेलं कुणकुणेश्वर महाराजांचं मंदिराचा लाभ दर्शन घेता आले, लाभ घेता आले व आजूबाजूला असलेलं हिरवगच्च निसर्ग व समुद्र किनारा, त्यात आणखी आनंददायी भर टाकणारा तो आमच्यासाठी आनंददायी विषय आहे. समुद्राच्या काठावरून आम्ही बरेचसे काही आनंद या ठिकाणी घेऊन राहिलेला आहे व खरोखरच दक्षिणेस अ, महाराष्ट्रातली दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री कुणकुणेश्वर महाराज मंदिराला अवश्य महाराष्ट्रातील तमाम शिवभक्तांनी भेट द्यावी हीच आमची विनंती सर्व पर्यटकांना व शिवभक्तांना राहील. अ, सर्वप्रथम मी आई अंबाबाई लक्ष्मीचे दर्शन घेऊन कोल्हापूरवरनं दाजीपूर मार्ग कोकण फिरण्यासाठी आलो आहे. आम्ही सायकल रायडिंग करत आहोत या ठिकाणी व आता इकडनं पुढचं मालवण वगैरे असे वेगवेगळे आम्ही समुद्र काठ व जंगलाचा टूर करत करत आम्ही पूर्ण अ, कोकण परिसर हा आम्हाला पिंजायचा आहे पर्यटक म्हणून. तर आम्ही त्यासाठी आम- व इथं आल्यानंतर आम्हाला विशेष म्हणजे त्या गोष्टीची इकडले अ, मंदिराचं जे काही अ, भाविक भक्त असतील व मंदिराचे देखरेख करणारे जितके काही सदस्य असतील त्यांचाही खूप चांगला प्रतिसाद मिळून राहिला. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी आम्हाला दर्शन करायला भेटले व कुठल्याही प्रकारची घाई नाही, काहीच नाही, अतिशय मनमोकळेपणाने आनंद घेता आला. त्यासाठी मी कुणकुणेश्वर महाराज संस्थानचे जे अध्यक्ष त्यांचे आभार मानतो व आमचा प्रवास व येणाऱ्या नागरिकांसाठी अशीच सेवा अहोरात्र दे यासाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
आतापर्यंत आपण किती किलोमीटरचा प्रवास गाठलाय?
आतापर्यंत सव्वा दोनशे किलोमीटरचा प्रवास सायकलचा आमचा झालेला आहे. व मी बाईक नाही आहे, मी सायकल नाही आहे, मी बाईकनं चालून राहिलो. तर आम्हाला बाईकनं पूर्ण भ्रमंती करायची आहे. फक्त कोकण फिरण्यासाठी आम्ही मुद्दामून या ठिकाणी या दिवसामध्ये आलेलो आहे.